कालच्या चौथ्या प्रकारामध्ये आपले सहा गणित झाले होते. अजून आपल्याला त्या 50,000 मधले गणित भेटतील. त्याच्यामुळे आपण त्याच्यात काही आता जास्त टाइमपास करून फायदा नाही, कारण जिथे जास्त एनर्जी द्यायची आहे तिथे मला माहिती आहे कुठे द्यायची आहे, बरोबर आहे का नाही? त्यामुळे आता ह्या एका मार्कासाठी 50 गणित घेणं काही चांगलं काम नाहीये, बरोबर आहे की नाही? किंवा एका गणितासाठी आपण 50 गणित घेणं त्या प्रकारचे, तर आता तो टाइम नाही. एकच गणित येणार आहे ना आपल्याला याचं रांगेतील स्थानचं. 20 गणिताचे टॉपिक, 20 बुद्धिमत्ताचे टॉपिक, हे 40 होत आहे. मग 10 उरलेले ते फॅक्च्युअल डाटावर आहे, बरोबर का? मग आता फॅक्च्युअल डाटावर प्रश्न घेणं आपलं गरजेचं आहे. म्हणजे आता आपली आयडिया क्लिअर झाली ना, मग तो टॉपिक संपला आपला, बरोबर आहे की नाही? आता याच्यावर काय करायचं सर? मग पुढे त्याच्यावरचे प्रश्न सोडवायचे. तुम्ही सोडवले असतील 10-12, अजून जर एक्स्ट्रा सोडवले असतील कोणी 50,000 मधून किंवा 44,000 मधून, तर त्याचा तर पूर्ण क्लिअर झाला असेल, बरोबर का? आणि जे बाकीचे उरलं आता त्याच्यात, कारण आता एका टॉपिकचे कमीत कमी 5 भाग होतात, बरोबर आहे की नाही? पहिल्या भागात आपण काय शिकले की एका विद्यार्थ्याचा पुढून क्रमांक, मागून क्रमांक, तर एकूण विद्यार्थी किती. त्याच्यानंतर आपण त्याचा शिकले पुढून क्रमांक, एकूण विद्यार्थी, तर मागून क्रमांक किती, बरोबर का? तिसऱ्या प्रकारात आपण काय शिकले की एका वर्गात तो पुढून एवढा बसलाय तर त्याचा मागून क्रमांक कितवा. चौथ्या प्रकारात आपण ते वर्तुळावाले शिकले की वर्तुळामध्ये कोणाला कुठे ऍडजस्ट करायचं. मग तिथे आपली टेक्निक होती की चहापासून सुरुवात करायची आणि मग एक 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 वाक्य घेऊन ते कंप्लीट करायचं. तर 4 प्रकार आपले कंप्लीट झाले. मग आता 4 प्रकार पाहिले, 4 प्रश्न येतील का आपल्याला? येतील का? येणार एकच आहे, पण पाहावे किती लागतील? पाहावे किती लागतील? पाहावे लागतील ना. तुम्ही जर म्हणणार की सर मग जो प्रश्न पडेल तोच पहा, मी का देव आहे, <laughs> मला कसं काय माहिती नाही कोणत्या प्रकारावर प्रश्न येणार आहे. सर्वात जास्त प्रश्न येतात पोलीस भरतीला कोणत्या प्रकारावर, की एका व्यक्तीचा क्रमांक पुढून एवढा आहे, मागून एवढा आहे, तर त्या रांगेत एकूण विद्यार्थी किती, याच्यावर सगळ्यात जास्त प्रश्न फ्रेम होता. आणि प्रकार तिसरा आपला, एका रांगेत 50 विद्यार्थी म्हणजे एकूण विद्यार्थी देऊन टाकतो तो आपल्याला की 50 विद्यार्थ्यांची एक रांग आहे आणि सचिन पुढून 10वा आहे, तर त्याचा मागून क्रमांक किती. हे 2 प्रश्न जर तुमचे प्रकारांमध्ये येत असतील तर तुम्ही पोलीस भरतीत तो एक मार्क घेऊ शकता. आता ते त्याच्या मनावर आहे, फक्त असं होणार नाही की 5 प्रश्न रांगेतील स्थानावर आले, जास्तीत जास्त कमीत कमी एक, जास्तीत जास्त 2 प्रश्न रांगेतील स्थानावर आहे. तर मग आपण प्रश्न वाढवण्यापेक्षा प्रकार वाढवू, जेणेकरून आपल्याला समजलं पाहिजे की प्रश्न कशावर जास्त प्रेम होत आहे. आणि आपल्याला नाही समजलं तर आपल्याकडे 44,000 आहे, 50,000 आहे, त्याच्यात आपल्याला क्लिअर समजेल. दिशा टॉपिक मध्ये सगळ्यात जास्त प्रश्न कशावर प्रेम झाले होते?
कर्णावर. झाला की नाही आपल्याला लगेच डोक्यात, अरे यार मग कर्ण झाला पाहिजे, समजतंय का? तर तसं आता ह्या टॉपिक मध्ये सगळ्यात जास्त प्रश्न कशावर फ्रेम होत आहे हे पाहू आणि मग त्याच्यावर अजून प्रॅक्टिस करू. प्रकार पाचवा, एका मैदानावर, एका मैदानावर मुलांच्या जेवढ्या रांगा आहेत, एका मैदानावर मुलांच्या जेवढ्या रांगा आहेत तेवढेच मुले प्रत्येक रांगेत आहेत. एका मैदानावर मुलांच्या जेवढ्या रांगा आहेत तेवढेच मुले प्रत्येक रांगेत आहेत. म्हणजे जेवढ्या रांगा असतील तेवढेच मुलं त्या रांगेमध्ये उभे असतील. नेक्स्ट, रमेश मधल्या रांगेच्या मध्यभागी उभा आहे. रमेश मधल्या रांगेच्या मध्यभागी उभा आहे. रमेश मध्ये उभा आहे, याचाच अर्थ काय की रमेशच्या मागे जेवढेही लोक उभे तेवढेच लोक रमेशच्या पुढे उभे. तो जर मध्ये उभा आहे तर त्याच्या मागे जेवढे असतील तेवढेच पुढे, जेवढे पुढे असतील तेवढेच, असा त्याचा अर्थ होतो. परत तुम्ही वाचून घ्यायचं. त्याच्या समोर 5 मुले आहेत. त्याच्या समोर 5 मुले आहेत. त्याच्या समोर 5 मुले आहेत. समोर म्हणजे पुढे. तर मैदानावर एकूण विद्यार्थी संख्या किती असेल? तर मैदानावर एकूण विद्यार्थी संख्या किती असेल? सगळ्यात पहिला प्रश्न येतात तो मीच सांगेन, तुम्ही फक्त पाहून घ्यायचं. तुम्हाला येत जरी असेल तरी कसं शिकायचं, लहान मुलाप्रमाणे. आता गणिताचा मेन पॉइंट काय होता? जेवढ्या रांगा, जेवढ्या रांगा त्या रांगेत तेवढेच मुलं.
मग जर गणितात 10 रांगा असतील, किती रे? तर प्रत्येक रांगेमध्ये मुलं किती? 10. हा या गणिताचा पॉइंट होता. मग वाचू आता. एका मैदानावर मुलांच्या जेवढ्या रांगा तेवढे मुले, जेवढ्या रांगा तेवढे मुले. अंडरलाईन आली का? प्रत्येक रांगेत आहे, प्रत्येक रांगेत शब्दाला अंडरलाईन. जर मी तो प्रत्येक शब्द तिथून काढून टाकला तर वाक्य चेंज होऊन जाईल, बरोबर आहे का? हा, जेवढ्या रांगा तेवढेच मुलं. रमेश मधल्या रांगेच्या मध्यभागी उभा आहे. आता आपल्याला मैदानावर नेमके किती रांगा आहे हे माहित नाही, पण एवढं माहिती आहे की रमेश कुठे उभा आहे रे? मध्यभागी उभा आहे. रमेश मध्यभागी लिहून टाकला आपण. समजण्यासाठी एकदम पांचट प्रकारे ते शिकावं लागतं, तेव्हा ते समजतं. रमेश कुठे उभा आहे रे? मग ही ती रांग आहे आणि या रांगेच्या मध्यभागी कोण उभा आहे रे? रमेश. मग इथपर्यंत बी आपल्याला गणितात काही क्ल्यू भेटत नाही. गणितात क्ल्यू भेटतो की रमेशच्या समोर 5 मुले उभी आहेत. क्लिअर झालं. मग रमेशच्या समोर जर 5 असतील तर मागे पण 5 आणि 5 10 आणि 1, रमेश पकडून 11. हा 1 आणि हे 5 5, टोटल झाली 11 मुले. म्हणजेच एका रांगेत किती मुलं रे? जेवढ्या रांगा तेवढे मुलं. आपल्याला काय भेटलं? तेवढे मुलं. मग जेवढ्या रांगा तेवढे मुलं, तसेच तेवढे मुलं जेवढ्या रांगा. मग आता मुलं भेटले ना, मग जेवढे मुलं तेवढ्या रांगा. 11 मुलं 11 रांगा. 11 गुणिले 11, 121 मुलं मैदानावर असतील. 121 मुलं मैदानावर असतील. क्लिअर? म्हणजे आपल्याला फक्त एवढंच पाहणं आहे की त्याच्या समोर किती आहे, त्याच्या समोर किती आहे हे पाहिल्यावर आपल्याला समजेल की त्याच्या मागे किती आहे. चला मग आपण याची थोडीशी प्रॅक्टिस करू. जर मी म्हटलं की मी एका रांगेत उभा आहे, मी एका रांगेत उभा आहे आणि मध्यभागी उभा आहे आणि मी 10 नंबरला उभा आहे. किती रे? किती नंबरला उभा आहे? तर माझ्या समोर किती लोक असतील? समजतंय का? परत पहा, जर समजा मी एका रांगेत उभा आहे, उभा आहे का? मध्यभागी उभा आहे आणि माझ्या मागे 7 लोक आहे. किती रे? जर मी मध्यभागी उभा आहे, माझ्या मागे 7 असेल तर मी कितवा? मग माझ्या पुढे किती? 7 आणि 7 आणि मी 1, म्हणजे त्या रांगेत. क्लिअर का? क्लिअर का? दुसरा प्रश्न, हे लिहायचा असेल त्यांना लिहून घ्या. पहिला प्रश्न लिहूनच घ्यायचा. पहिला प्रश्न प्रत्येकाने लिहून घ्यायचा, म्हणजे आपल्याला आठवण पडत नाही आणि आठवण बी पडली तर तो प्रश्न आपल्याला पाहता येतो की सरांनी कसा सोडून दाखवला होता.
मध्ये उभा आहे याचा अर्थ काय की मागे बी तेवढेच लोक, पुढे पण तेवढेच लोक. झालं लिहून? प्रश्न क्रमांक 2. एका मैदानावर मुलांच्या जेवढ्या रांगा आहेत तेवढेच मुले प्रत्येक रांगेत आहे. एका मैदानावर मुलांच्या जेवढ्या रांगा आहेत तेवढेच मुलं त्या रांगेत आहेत. वरती लक्ष दे रे भाऊ. आता आपल्या वर्गात किती किती रांगा पाहिजे मा? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 8 रांगा आहे. किती रांगा आहे रे? मग मी म्हटलं की आपल्या वर्गात जेवढ्याही रांगा आहेत त्या रांगेमध्ये त्या रांगे एवढेच मुले बसलेले आहेत. तर एका रांगेत किती मुलं बसतील? 8 रांगा 8 मुलं. मग टोटल मुलं किती झाले? 64. असा तो प्रश्न आहे. आठी आठी असा तो प्रश्न आहे. आपल्याला काय विचारतोय समोरचा की जेवढ्या रांगा मैदानावर आहे त्या प्रत्येक रांगेमध्ये त्या रांगेच्या संख्ये एवढे मुलं बसलेले आहे. म्हणजे इथे फक्त आपल्याला समजलं पाहिजे की प्रश्न काय आहे. आता तो बोलला की मैदानावर जेवढ्या रांगा आहे त्या रांगेच्या दुप्पट मुलं रांगेत बसले. त्या रांगेच्या, तर सांगा मग आपल्या वर्गात एका रांगेत किती मुलं बसतील? 16. पहिले 8 बसत होते ना, दुप्पट 16, तिप्पट 24, चारपट 32, निमपट निमपट आलं. म्हणजेच आपल्याला मराठी चांगली समजली पाहिजे, बरोबर आहे की नाही? मराठी जर चांगली समजली तर मग आपल्याला लगेच समजतं. आताच मोजून दाखवलं ना, 8 लाईन मोजून दाखवले की नाही? एका मैदानावर मुलांच्या जेवढ्या रांगा आहेत तेवढेच मुलं प्रत्येक रांगेत आहेत. रमेश मधल्या रांगेच्या मध्यभागी उभा आहे. रमेश मधल्या रांगेच्या मध्यभागी उभा आहे. इथून दिमाग ऍक्टिव्ह होतो, बरोबर ना? तो जर मध्ये उभा आहे तर मग उत्तर आपल्यासाठी सोपं होऊन जातं. आता फक्त काय पाहायचं आहे की त्याच्या समोर किती आहे किंवा मागे किती आहे. म्हणजे एक आपल्याला भेटलं की आपलं उत्तर रेडी. रमेश मधल्या रांगेच्या मध्यभागी उभा आहे, त्याच्या समोर 10 मुले आहेत.
त्याच्या समोर 10 मुलं आहेत, तर मैदानावर एकूण किती विद्यार्थी असतील? तुमचं तुमचं उत्तर काढून घ्या. तर मैदानावर एकूण किती मुलं आहेत? तो मध्ये उभा आहे, पुढे 10, मागे, पुढे 10 तर मागे पण 10, 10, 10, 10. आणि रमेश एक, रमेशले पकडता नाही का? हा, रमेश मध्ये, रमेशच्या पुढे 10, रमेशच्या मागे 10, तेव्हाच तर रमेशला आपण काय म्हणतो? मध्यभागी. मग 10 आणि 10 आणि रमेश एक, म्हणजे एका रांगेमध्ये 21 पोर आहे. एका रांगेमध्ये किती? 21. मग जेवढे पोर तेवढ्या रांगा. मग 21 गुणिले 21, 441 मुलं मैदानावर आहेत. लिहा, 441 विद्यार्थी मैदानावर असतील. किती विद्यार्थी असतील मैदानावर? कोणा कोणाला समजलं? हे दोन गणितामध्ये समजणार गणित आहे, पण तरी आपण 5 घेणार आहे. समजलं किती लोकांना? ओके. तिसरा, तिसरा घ्यायचा का? तिसरा प्रश्न. कोण कोण म्हणताय सर मला समजला असा? मी फसवतो बरं का आता. हो, किती भाऊ? 400. एका रांगेत किती पोर आहे मग? किती? बरोबर आहे, एका रांगेत 21. मग रांगा किती आहे? 8 म्हणतोय तो. रांगा किती भाऊ? हा नवीन, हा 21 रांगा 21 पोर. समजतंय का? 21 21 21 अशा किती रांगा आहे टोटल? आणि प्रत्येक रांगेत 21 पोरं, 21 गुणिले 21 असा त्याचा अर्थ आहे. 441 उत्तर आलं पाहिजे. बसा. 3 नंबर, एका मैदानावर मुलांच्या जेवढ्या रांगा आहेत तेवढेच मुलं प्रत्येक रांगेत आहे. एका मैदानावर मुलांच्या जेवढ्या रांगा आहेत तेवढेच मुलं प्रत्येक रांगेत आहे.
राहुल मधल्या रांगेच्या मध्यभागी उभा आहे. राहुल मधल्या रांगेच्या मध्यभागी उभा आहे. राहुलच्या मागे 8 मुलं बसले, 8 मुलं उभे आहे. उभे म्हणा का बसेल म्हणा. राहुलच्या मागे 8 मुलं उभे आहेत, तर त्या मैदानावर एकूण किती विद्यार्थी आहेत? तर त्या मैदानावर एकूण किती विद्यार्थी आहेत? आता उत्तर कोणी सांगायचं नाही, मी विचारतो आता, बरोबर पकडतो मी आता एक एक. ओंकार झालं? काही लोकांचे पेन अजून पण चालू आहे, ते काय गहन चर्चा करताय, कोणत्या विषयावर चर्चा आहे? झालं नाही, जमजलं नाही. चला पहा, कोण आहे या गणितातला हिरो? कोण आहे? राहुल. राहुल कुठे बसलाय? मध्ये. राहुल कुठे बसलाय? मध्ये. राहुलच्या मागे किती लोक आहे? मग राहुलच्या पुढे किती लोक असतील? 8. मागे जेवढे तेवढेच पुढे. मागे 8 तर पुढे पण 8. मग तो मध्ये येईल ना? मध्ये आला की नाही? 8 आणि 8 16 आणि 1, बस हे लिहून घ्यायचं. 17 गुणिले 17, 17 गुणिले 289, 17 गुणिले 17, 289 उत्तर आलं पाहिजे. आलं पाहिजे का? चौथा प्रश्न काय आहे याच्यात समजासारखं?
समजण्यासारखा होतं का याच्यात काही? सर, हे समजायची गरजच नाही. हे फक्त फॉरेनर लोकांना जमणार नाही. का बरं? कारण त्यांना मराठी येत नाही. बरोबर आहे की नाही? फॉरेनर लोकांना जमीन काय आहे? नाही, कारण त्यांना मराठी येत नाही. आपण सगळे मराठी भाषिक आहे, पैदा झाल्यापासून मराठी ऐकताय, मागे पुढे सगळं समजतं. मग आहे काय त्याच्यात? तुम्ही किती लोक बसले एका लाईन मध्ये? एका लाईन मध्ये 6 बसले तुम्ही? 3च बसले ना? मध्ये कोण बसले? कस काय? कस काय ती मध्ये कस काय बसली? हा हा, मग तसं याच्या मागे 8 आहे ना, तर पुढे पण 8 आहे. जसं तिच्या पुढे 1 आहे ना, तिच्या मागे बी एकच आहे. तुझ्या मागे अजून एक पोरगी बसवली. किती झाले आता एका लाईन मध्ये? मध्यभागी कोण बसलाय मग सांगता येणार? 4 लोकांमध्ये मध्ये कोण कस काय बसेल? किती लोक पाहिजे? म्हणजे याचाच अर्थ जर विषम संख्या असेल तरच तो माणूस मध्ये बसू शकतो. समजताय का? म्हणजे मध्ये बसण्यासाठी 3, 5, 7, 9, 11 असे विषम संख्या पाहिजे. एक माणूस असेल तर मध्ये बसेल का? एक मध्ये नाही समजणार ना. कमीत कमी किती पाहिजे? 3 लोकांमध्ये 2 नंबरचा मध्ये. समजताय का? समजताय का? मग मधला म्हणजे हा. मग आता फक्त आपल्याला एक तर हा भेटीन गणितात किंवा हा भेटीन. जो भेटला तेवढाच इकडे घ्यायचा, बेरीज मारायची, इथे टाकायचे. 17 इथे असतील तर तेवढे 17 इकडे, 17 गुणिले 17. चौथा प्रश्न, एका मैदानावर मुलांच्या जेवढ्या रांगा आहेत तेवढेच मुलं प्रत्येक रांगेत आहे. ही जी 1 नंबरची लाईन दिली ना, ही टाइमपास साठी दिली का? नाही, ही अंडरस्टँडिंग साठी दिली की जेवढ्या रांगा तेवढी मुलं. तेच तेच कॉपी करतोय आपण. राजू मधल्या रांगेच्या मध्यभागी उभा आहे. राजू मधल्या रांगेच्या मध्यभागी उभा आहे. त्याच्या समोर सात मुलं असतील, त्याच्या समोर सात मुलं असतील, तर त्या मैदानावर एकूण किती मुलं असतील? तर त्या मैदानावर एकूण किती मुलं असतील? राजूचं नाव लिहिलं का? राजूचं नाव लिहू तू पहिले. राजू नाव लिहिलं. आता वाच गणितात राजूच्या समोर किती लोक बसले? किती बसले? राजूच्या समोर किती लोक बसले? सात बसले. मग मागे बी किती बसतील? सात आणि सात आणि राजू एक, 15 15. त्या मैदानावर 225 मुलं असतील. समजलं भाऊ? Very good. कोणाकोणाला समजला हा प्रकार? प्रकार अजून संपलेला. हे सोपे गणित होते, थोडस कठीण गणित आता याच्यात. 5 नंबरचा प्रश्न. आता फिटमध्ये राहायचं नाही, प्रश्नात चेंज करतोय. आता मी इथे तुम्हाला शिकवतोय म्हणून सांगतोय की मी चेंज करतोय असं. पेपरमध्ये ते येतील का सांगाल तुम्हाला, हे पहा आम्ही पेपर चेंज करतोय. <laughs> ते तुम्हाला समजून घ्यावं लागेल तिथं. एका मैदानावर मुलांच्या जेवढ्या रांगा आहेत, एका मैदानावर मुलांच्या जेवढ्या रांगा आहेत, अंडरलाईन, जेवढ्या रांगा, त्यांच्या अर्धे मुले प्रत्येक रांगेत आहे. त्यांच्या अर्धे मुले प्रत्येक रांगेत आहे. अंडरलाईन, अर्धे मुले, तेवढेच मुलं म्हटले का? हा, मग आता हा शब्द इथून कट होईल. कट झाला का? काय येईल तिथं? अर्धे, अर्धे. ठीक आहे. म्हणजे आता रांगेमध्ये जेवढेही पोरं राहतील त्याच्या अर्धे पोरं त्या रांगेत राहतील. समजतंय का? मैदानावर जेवढ्याही रांगा राहतील त्या रांगेच्या अर्धे मुलं त्या रांगेत राहतील. समजलं का? जर मैदानावर आपल्या किती रांगा आहे आता? 8. किती रे? तर मग त्या रांगेच्या अर्धे मुलं. समजलं का? ठीक आहे. एका मैदानावर मुलांच्या जेवढ्या रांगा आहेत त्याच्या अर्धे मुले प्रत्येक रांगेत आहे. जर रमेश मधल्या रांगेच्या मध्यभागी उभा आहे, जर रमेश मधल्या रांगेच्या मध्यभागी उभा आहे व त्याच्या समोर 6 मुलं असतील, त्याच्यासमोर सहा मुले असतील तर त्या मैदानावर किती मुले असतील? आणि हा प्रश्न पहिले तुम्ही सोडवायचा आहे आता. आणि अपेक्षा आहे जे जुने पोर आहे ते उत्तर व्यवस्थित देतील. आरामशीर प्रश्न वाचा. मी तुम्हाला अंडरलाईन स्वतः करून दिलेली आहे. आरामशीर वाचा, काहीच घाई नाही आपल्याला. दोन प्रकार बी आपले रोजचे झाले तरी चालताय. एकाचं पण झालं नाही अजून. शाबास. एक, दोन, तीन, चार लोकांचं झालंय. जेवढ्या रांगा त्याच्या अर्धे मुलं. मागे हेमंत, चला लक्ष द्या. हा थोडा वेगळा प्रश्न आहे, लक्ष द्या. गणितात असंच म्हटलंय का पहा बरं, जेवढ्या रांगा त्याच्या अर्धे मुलं. ओ हो, असंच म्हटलंय का? वाचला का तू प्रश्न? कोण कोण वाचला प्रश्न? असं म्हटलंय का? असं म्हटलंय का? याच्या अगोदर काय म्हटलं होतं? जेवढ्या रांगा म्हणजे सारखे सारखे. आता लक्ष दे, मी म्हटलं की 100 रांगा आहे. इकडे लक्ष दे रे, किती रांगा आहे रे? मग मुलं किती येतील? हात वरती करायचा. शाबास, व्हेरी गुड. किती येतील रे? कोण कोण म्हणताय बरोबर आहे, एकदम करेक्ट आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. मी म्हटलं की 200 रांगा आहेत तर मुलं किती येतील रे? काहीच प्रॉब्लेम नाहीये. कोणाकोणाला समजतंय? मी म्हटलं 10 रांगा होत्या तर मुलं किती येतील रे? किती रे? फक्त आता गेम काय झाला की आता गेम असा झाला की त्याने आपल्याला काय केलं? मुलं देऊन टाकले. मुलं किती आले आपले? तर रांगा काय होतील? डबल. ह्या रांगेच्या हा जर अर्धा आहे तर ह्या अर्ध्यांच्या हा डबल आहे, दुप्पट आहे. पाय आता हेच तू उत्तर दिलेले खोडतोय मी, हे उत्तर दिलेले तू खोडतोय मी. 50 मुलं असतील तर रांगा किती रे?
100 मुलं असतील तर रांगा किती रे? 5 मुलं असतील तर रांगा किती रे? मग आपल्या गणितात 13 मुलं आहे तर रांगा किती रे? आपल्याला प्रश्न कशावर होता? प्रश्न कशावर होता? प्रश्न कशावर होता? तर मैदानावर एकूण मुलं किती असतील? किती रांगा आल्या आपल्या? 26 रांगा. आणि एका रांगेत मुलं किती? मग 26 गुणिला 13 केल्यावर जे उत्तर येईल ते आपलं उत्तर. किती? 338. गुणाकार व्यवस्थित करता आला पाहिजे. 26 गुणिले 13, तेर सक पाचाले तेर दुनी 26 आणि 7, 338 मुलं त्या रांगेत असतील. हा होता इंटरेस्टिंग प्रश्न, जो की चार पाचच लोकांना जमला. म्हणून म्हटलं होता की हे फॉरेनर लोकांना जमणार नाही, कारण त्यांना मराठी येणार नाही. आपल्याला मराठी चांगली येते म्हणजे आपल्याला समजतं. जेवढ्या रांगा त्याच्या अर्धे मुलं. आलं का? कोणाकोणाला समजलं? बंद. मी परत एकदा एक्सप्लेन करतो.